कानातलं हरवलं ना.
ती तेच विचारायला आली तुला.
काय झालं?
बघ कानातलं कुठं गेलं, शोधू शोधू लाग माझं.
कोणाचं हरवलंय का? अरे खरंच हरवलं का?
चल रे शोधू लाग, चला.
पण
मग
मग ती काय सांगू राहिली?
आंघोळ करता नाही का?
हम्म
मला सापडलं तर बाळी मी देणारच नाही बाबा.
बाथरूम मध्ये पडलं, बाथरूम मध्ये मध्ये पडलं असं ना.
कुठं पडलं?
आता
सापडलं तुम्हाला?
कोणतं बटन आहे?
तीन नंबर, तीन नंबर इकडून इकडून दोन नंबर, सॉरी इकडून दोन नंबर. ओके.
दीदी त्याच्या बसून गेली तू.
तिकडं पडलंय म्हणजे.
कुठं कुठं पडलंय?
हम्म
मला काय कळा ना, तुमचं काय चाललंय आता?
आबा साहेबांना सापडलं.
तुमच्याकडेच आहे ना, तुमच्याकडे हसू
हा, आबा साहेबाला सापडलं.
मग काय उचललं इथून?
राहिले, हसू राहिले तुम्ही,
हसू राहिले म्हणजे तुझ्या कानातलं मला कस काय सापडन?
आबासाहेबांच्या उचललं.
तू आंघोळीला गेली,
तुम्ही हसत आहे.
सापडलं आता.
काय संबंध आहे?
या का माय म्हणते, माय म्हणते तुमच्याकडे याच्या
हा
सापडलं अगं.
ढापलं, तुम्ही ढापलं
मी काय ढापू?
तेव्हा काय आता
तेव्हा हातात लपून ठेवले.
हा काय नाही ठेवेल.
तेव्हा इथं पडलं,
मित्रांनो हे बघा बाळी,
किचन जवळ पडेल ह्या बा.
सोन्याची बाळी सापडलेली आपल्याला. तर आपण आता ती मस्त कानात घालणार.
आबासाहेबांना जेव्हा पाहिले का तेव्हाच कॅमेरा चालू केला असता, ते खरंच हरवलं का, खरंच हरवलं का? आणि तू गेली बाथरूम मध्ये पाहिली तेव्हा उचलली. त्याच्या आधी कॅमेरा चालू करायच्या आधी उचललेली पण नव्हती.
क्लीन करावं लागल.
तू त्याच्या जवळून गेली तर तुला दिसला नाही.
हे बघ, हे बघ,
माझा कॅमेरा इथं चालू होता जरा.
हा,
तुझ्या माझ्या सेम सेम आहे बघ.
माझा कॅमेरा तुम्ही इथं होता तेव्हापासून चालू आहे.
तुम्ही इथून चालू तेव्हा उचलला ना.
हम्म
आधीच तुम्ही पाहिलं होते घरातलं, मग कॅमेरा चालू केला होता ना.
कॅमेरा चालूच होता, इथून गेलो तसं कॅमेरा.
मग तुम्हाला दिसला का? आधी नव्हतं दिसलं.
हा दिसलं होतं.
मग मी तेच सांगते ना, तुम्ही आधी पाहिलं मग कॅमेरा चालू केला.
हे बघ
हे हिरोईन हिरोईन गुडी मारशील त्या मोर पाय, आपण मोर बघू.
इकडे
हा
चल पॅन्ट घालून घे इकडे.
वर आला का तू?
त्या तिथे येतो
या इकडं पाहिजे ना.
तुला नाही घालता आली का पॅन्ट मीरा?
ते बघ, ते बघ, ते बघ, तो चालतोय हळूहळू बघ. दिसला तुला? इकडं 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 त्या वावरात बघ. ते बघ, ते झेंडा आहे का? झेंडा आहे तिकडं, त्याच्या तिथं बघ, चालतोय असं वावरातून.
तो काँग्रेस आहे ना त्याच्यामुळं.
ए हिरोईन माग सरका, माग सरका बाई, माग सरका, माग येईन इकडं.
हिरोईन कुठं चालली ग तू? चल माग.
ते बघ तो, तुला नाही दिसणार तेवढं, जाऊ दे.
वीरा काय करती तू? हा काय करती? जिथं शिवदादा बस तिथं बसायचं राहतो ना तुला. हा शिवदादा तिथं बसतो. बस बस. आ छान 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 छान. लय हुशार आहे बाबा, लय हुशार आहे वीरा. वीरा किती हुशार आहे. वीरा बघ कुठं बसली.
आणि शिवदादा बिस्किट खात असला का तुला बिस्किट लागतंय ना? डोक्याची मालिश कर, चल
<laughs>
डोक्याची मालिश कर वीरा मम्मीला म्हणा पप्पाच्या. हा मम्मीला मालिश करायला डोक्याची माझ्या. चल इकडून ये, चल चल इकडं, इकडे ये तू, तू इकडे या, मालिश कर पप्पाच्या डोक्याची.
मी काल खरंच म्हणलं ते मेहंदी लावून लावली नाही. इकडे वीरा पप्पाची मालिश करा अशी केसांच्या.
आज हा
केस लय मळेल दिसते आता तुमचे, लय मळेल दिसते.
मळालेले केस, आंघोळ केलेली सकाळी.
पण अवतार पा कसं झाला.
अवतार आहे ना आता
पहिले माझे मिस्टर कधीच एवढी दाढी होऊन नाही द्यायचे, केस होऊन नाही द्यायचे, आता पाहतो अवतार.
ठेवलाय, कुठं बाहेर जात नाही घरीच म्हणून.
हा का? कुठं जायचं बाहेर?
बाहेर जायचंय ना आता.
आणलं पा कंगवा.
अरे माझ्या खरंच मा माझी वीरा आहे ना खरंच माझ्या पप्पाची हेच काही करणार.
किती हुशार आहे का माझं पिल्लू. आणून दिला मम्माला केस विचारायला.
हा किती हुशार आहे.
आता काहीतरी घेऊन येईन क्रीम बिम
आता पावडर बिवडर आणि क्रीम आणि लावायला.
मेकअप करायला.
काय म्हणते, काय नियोजन काय बड्डेचं?
काही नाही म्हणा.
पार्टी संध्याकाळी कुठं देणार?
तुम्ही तर काही दिलं नाही माझं नियोजन. तुम्ही द्यायला पाहिजे मला सरप्राईज. ते बघ दुसरं आणला बाई.
हा दोघी पण दोघी. हा मेकअप करा पप्पाचा. काय सरप्राईज लागतं बोल.
असं बोलून काय उपयोग, समोरच्याने दिला पाहिजे मनाने.
पण मी माझं गिफ्ट देणार आहे ना तुला.
मला नाही पाहिजे ते गिफ्ट, ते तुम्हालाच बरं आहे.
अरे बापरे, म्हणजे एवढं मोठं गिफ्ट मी तुला देणार आहे तरी पण म्हणते काय गिफ्ट देणार आहे.
सरप्राईज गिफ्ट द्या मला तुम्ही सर.
काय देऊ काय देऊ
असं मागून कशाला, मागून काय बोलू मी, मागून काय बोलू.
मग चल ना, मी तर बोललोय ना, चल आवर ना. तुला सकाळी उठलं उठलं का म्हणलं लवकर आवर, लवकर चल आपल्याला बाहेर जायचं. तू आवरलं का?
आवरायला होतं माझं.
किती वाजले तू आवरलं? आता कम्प्लीट पाच सव्वा पाच वाजले.
मग अवतार त्याला काय आता काय
मग सव्वा पाच वाजले, तू आता शिका आवरलं, कधी जायचं?
चल फोन आण मीरा, कोणाचा आहे बघ फोन चला.
अरे विरू, अरे विरू पप्पाचे पार
किती काम आहे आणखी मीरा?
मम्माला जायचं ना आपल्याला, मम्माला ना आपल्याला बाहेर, मम्माला ना आपल्याला बाहेर जायचंय. हा बाबू बस ना आता. पप्पाची फार डायरेक्ट तू कसं करून ठेवलंय ते. हा पप्पा तुझे पहिले किती भारी दिसत होते, तुला माहित आहे का वीरा?
हॅलो. हो बोला. वर पाल्या.
मग काय ठरलंय, मग काय ठरलं, काय घ्यायचं?
माझं असं ठरलंय का तुम्ही मला ना एक गोल्ड गिफ्ट द्या.
गोल्ड गोल्ड गिफ्ट याच्या अगोदर दिलंय ना, आता नाही महाग आहे किती
हम्म. माझं नाही अजून द्या मला
अजून. आता नाही परवडणार द्यायला, आता नाही परवडायचं.
गोल्ड बँगल्स.
त्याच्या अगोदर दिलंय ना तुला लागन तेवढं.
तेव्हा दिले पण अजून घ्यायचे.
तू जेव्हा माहित तेव्हा दिला, आता नाही. आता आता त्याची मा
मी मागितलेलं मला तुम्ही कोणतंच गोल्ड दिलेलं नाही, मी ते मनाने केलेलं नाही. मी म्हणले तरी तुम्ही म्हणायचे नको होते सोन्यात पैसे घालायला नाही परवडत, असं तुम्ही म्हणत होते. मी बळच घेऊन गेले तेव्हा ते गोल्ड करेल. खरंय का नाही खरं सांगा. फक्त स्वतःची चैन आहे का, चैनसाठी आनंदाने आली.
मग ते स्वतःसाठी होतं.
मग पण मला सोनं गिफ्ट, गोल्ड गिफ्ट द्या.
मग काय घ्यायचंय तुला ते सांग, केवढ्याच घ्यायचंय?
बँगल्स तीन लाखाच्या.
तीन लाखात किती येणार? तीन तोळे पण नाही ती.
इकडं डायरेक्ट किडनीला माझ्या आला.
दीड दीड तोळ्याची बांगडी तरी येईन का मला असं वाटतं.
इकडं डायरेक्ट चमक निघली डायरेक्ट.
एक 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 तरी बांग बँगलचं कडं घ्या.
तीन तोळे म्हणले, इकडं चमक निघाली डायरेक्ट. माहिती मग तीन तोळे.
काही पण. अहो, तुम्ही मला आता तीन तोळे दिले, तीन लाखाचं दिलं समजा, तर ते अजून पाच वर्षांनी त्याचे ना किती होतील माहिती का तुम्हाला?
हा,
सहा लाख होतील, सहा लाख.
पण आता तीन लाख पाहिजे ना गुंतवायला.
पण गुंतवायला पाहिजे ना मग. आता आधी गुंतवले तर बघा आता त्या सोन्याचे किती झाले. तुमची चैन मी कितीला घेतली होती?
मग सोनं
एक लाख पंधरा हजारला. आता किती झाले त्याची किंमत सांगा.
दोन लाख तीस हजार रुपये झाले.
किती झाले?
दोन लाख तीस.
म्हणजे दुपटीने वाढले ना डायरेक्ट. किती वर्षात दिली होती तुम्हाला मी? दोन हजार बावीस ला दिली होती का? हम्म?
बावीस तेवीस.
म्हणजे पा दोन वर्षात डायरेक्ट दुप्पट रक्कम वाढली, एक लाख पंधरा हजार म्हणजे डायरेक्ट दुपटीने. एवढं व्याज दिलं असतं कोणी एक लाखाला तुम्हाला?
मग त्यावेळेस ती अठ्ठावन्न हजारनाच केली.
पन्नासला गेलती का अठ्ठावन्न?
पण एक्कावन्न हजारनाच केली होती.
हा, पण मग तेव्हाच केलती ना, मग पा किती फायदा झाला तुमचा.
एक्कावन्न हजार ना केली आपण ती एक लाख पंधरा हजाराची, म्हणजे दोन तोळ्यांवर काहीतरी होती.
हम्म. आता त्याचेच बघा दोन लाख झाले. आज तेव्हा जर केला असता अजून तर आता किती पैसे झाले असते. आता तुम्ही मला तीन लाख करा, अजून दोन तीन वर्षांनी त्याचे सहा लाख होतील. एवढं व्याज कोण देतं का? कोणती बँक देते का एवढं व्याज? मला नाही माहिती बरं का बँकेचं. मी कधी अशी इन्व्हेस्ट करून नाही ठेवेल.
पाल पाल पाल
पण पण गोल्ड खरंच परवडतं.
पाले पाल.
मी माझं हे गळ्यातलं घेतलं होतं ना त्यावेळेस आहे ना बत्तीसच हजार रुपये तोळा होता तोळा. आणि त्यावेळेस हे सत्तर हजाराचं घेतलं होतं. आता हे कितीचं झालं असेल? अं, दोन लाखाचं.
तेवढंच ना माझ्या चैन एवढंच झालं, अडीच लाखाचं ती दोन अडीच लाखाचं ते सव्वा दोन तोळे ते.
अं, सत्तर हजार म्हणजे बत्तीस आणि बत्तीस चौसष्ट हजार झाले आणि वरची मजुरी झाली म्हणजे सत्तर हजाराला पडलं होतं मला. आणि आता डायरेक्ट दोन लाख दोन लाखच झालं.
चाळीस हजाराच्या आसपास.
वरची मजुरी पण भरायची ना मग.
हा ना मग.
म्हणजे पाच सत्तर हजार कुठं, दोन लाख कुठं, आज म्हणजे किती एक लाख तीस हजार वाढले.
बरं ते जाऊ दे, तुला काय सोन्याचं गिफ्ट भेटणार नाही माझ्याकडून.
मग मला आता सोन्याचं गिफ्ट द्या तुम्ही. तुम्ही मला बँगल्स द्या आणि तुम्हाला पाच तीन वर्षांनी लगेच तुमचे सहा लाख तयार होतील. का पाले पाल
मी विराश आम्हाला काहीच आम्हाला बसून सुद्धा देत नाही व्यवस्थित, नुसतं विराच.
पाल. वीरा, तू काय देणार आहे गिफ्ट मम्माला?
पा दे पा पा दे मामाला गिफ्ट. चालली घेऊन.
माई माई माई, भूक लागली, भूक लागली मांग भरू. त्या शेंगा घ्या झाल्या.
अय चल कोण, आई आली बाय, आई आली बाय, आई आली चल.
गेली पॅन्ट दुसरी घालायला.
चला चला मॅडम.
नाही नाही यायचं लगेच नाही, थोडं
नाही बाई.
नाही, हे बघ, हे बाळ पाय ना.
त्या त्या
ते बाळ पर हाणू हाणू घेईन तुम्हाला.
कशी होतो गोड ना? हा.
झोप आली का काय काय?
चला त्याला आतमध्ये येऊ द्या पाहुण्यांना.
पंधरा दिवसांनी कोण मोठं आहे?
आता पाहता वीराला खेळू लागला आहे भाऊ वीराचा वीर. वीरा सोडून दे. वीरा, ए वीरा, धर याला. धर.
वीरा, वीरा धर रे या.
देवाला गेलो का? ऐक ना, देवाला गेलो का?
जिकडं काय
काय दादा काय म्हणतो, मी देवीकडे काय माहिती म्हणलं, काय बाबांचे लग्न उद्या.
घाबरतो.
वीरा खाली उतर. वीरा खाली उतरव.
तीन मामा आहे ना.
धर ना. कार्तिकला धर. धर ना. त्याला काय ते दगडावर आता आपटला. त्याला भेटली. हा?
चल रे.
बाप्पा कर, कर बाप्पा, बाप्पा कर ना.
या- ये- यांचा कर, याचा कर. बाबाचा कर, बाबाचा बाप्पा कर.
मा बाप्पा कर.
कर बाप्पा.
बाप्पा कर ना यांना. ऐ.
बघ ना तो.
हे बाप्पा कसं करतो माहिती?
याच काय नाव ठेवलंय?
कार्तिक.
कार्तिक. पाय ना तो कार्तिक, पाय कसं खाली खेळतो तू.
वीरा सोड बरं खाली, वीरा वीरा सोड.
तू पण म्हणते आज.
कर बाप्पा.
बाप्पा कर ना. नुसता दुलतोय.
कर बाप्पा.
निम्मा वाकतोय. रवसा करतोय बाप्पा.
बाप्पा करतो बरं का. हुशार आहे, हुशार आहे.
नको, थंड आहे.
वीरा, वीरा तर गप बसली आज का ग बाबा? चल त्या दीदीला बोलव. अ, तुम्हाला काय वाटतं, काय वाटतं? का हो, तुम्हाला मुलगा वाटतं का मुलगी? तुम्हाला हो, सासूबाई?
मला मुलगाच.
अरे तुम्हाला? आता तुम्ही म्हणणारच तुमच्या आता काय शेवटी आपल्याला सगळ्यांना आशा पुरीचीच लागेल, पण आता यांना वाटतंय मनातल्या भावना आहे का हो ज्याच्या त्याच्या.
चेहरा वाटत आहे ना हो. चेहरा सुकेले. आज तर सृष्टीच्या टायमाला टवटवीत चेहरा दिसायचा, म्हणजे पोराच्या टायमाला पूर्ण सुकेल चेहरा दिसायचा. त्याच्यावरून
एक्सपिरियन्स, अनुभवाचे बोल. चला पाहुणे, पाहुणे चला वर. तबाय तबाय, दादा चालला बघा, तुरु तुरु वर चालला. तबाय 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 तबाय, अय्यो कसं तुरु तुरु चालला. तर इकडे आता मिरच्या अजून वल्लच आहे ना खाली.
आहे पण पाणी टाका ना. इथं वल्ल आहे तिकडं.
कसं मुळ्या गाई खाली.
ए ए, अरे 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 अरे.
नाही, ऐकतच नाही.
एवढे डेंजर उतरते कुठं पण. हा ना.
आपल्या काय मी करते. अगं बाई.
नाही नाही त्याला बाबाच ओळखी बाबा काय माहिती
बाबा आलते ना बाहेर, त्याच्यामुळे.
ते आता लई माणसं असल्यामुळे त्याला.
दे दे पादे. द्यायची का?
मामाला बाबाला म्हणा बरं.
बाबाला दे, बाबाला बाबाला दे.
बाबाला पादे.
चालले ते, बाय बाय कर, जाऊ दे.
Bye bye.
Bye bye बाबू.
अय्यो. लय हुशार आहे.
बाबाला मागते देते बाई. नाही नाही बसायचं जायचं बसायचं नाही. बाई ते बाई विराज विरावानीच करतो बाई तो कार्तिक.
काय करतोय नेमकं?
जायचं नाही म्हणतो.
जायचं नाही.
अरे पडन पडन माग.
तर मावशी मामा आणि ते सगळे आले होते दारावरती किराणा घेऊन, म्हणजे तिकडे गावातच गेलते, आता गावातून आले.
हा चौऱ्याऐंशी.
काय काय चौऱ्याऐंशी आहे?
किलोमीटर चौऱ्याऐंशी हजार.
आपली का?
ते पुढे बसायचं म्हणतो वहिनी.
बाय.
बाय कर त्याला विरू, त्याला बाय कर दादूला.
मार फुल मार, फुल मारा.
काही नाही आपण आवाज.
आता रडायला लागली.
पाहुणे होते ना मग किती शा- शहाण्यावाने राहिली, रडली नाही. आता दाखवते ना.
सेकंदभर झालं का?
आता ती लगेच भूक लागली. मग अशी भूकच
नाही.